नमस्कार. घरामध्ये काहीही भाजीला नाही आहे आणि उन्हाळ्यामध्ये किचनमध्ये जास्त वेळ थांबून कामही करायचं नाही, तर मग दहा मिनिटात तयार होणारी ही मिनी थाळी नक्की बनवून पहा आणि सर्वांना इतकी आवडेल. तुम्ही रोज जरी बनवून दिलीत ना तरी अगदी आवडीनं खातील आणि बनवायला वेळेसहित जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. त्यासाठी सर्वात आधी मी गॅसवर कढई ठेवली आहे. आता यामध्ये इथे मी तीन मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतले आहेत. इथे मी एका टोमॅटोचे चार भाग करून अशा पद्धतीने चिरून घेतले आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तीनही टोमॅटो असेच यामध्ये घालू शकता, चिरून न घेता. त्यानंतर यामध्ये दोन ग्लास पाणी घालायचं आणि आता मध्यम आचेवरती हे टोमॅटो शिजवून घ्यायचे जोपर्यंत याची साल वेगळी होत नाही. टोमॅटोची साल वेगळी होईपर्यंत टोमॅटो शिजवून घेतले की गॅस बंद करायचा आणि हे शिजवून घेतलेले टोमॅटो पाण्यामध्येच पूर्णपणे थंड करून घ्यायचे. आता हे टोमॅटो शिजतायत, थंड होत आहेत तोपर्यंत आपण या ठिकाणी एक वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी वाटण खलबत्त्यामध्ये तयार करून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये केलं तरीसुद्धा चालेल. तर इथे आपल्याला पूर्ण बारीक अशी पेस्ट बनवायची नाहीये, जरी तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवली तरीसुद्धा जाडसरच ठेवायची आहे. त्यासाठी सर्वात आधी खलबत्त्यामध्ये इथे मी एक चमचा काळी मिरी, एक चमचा जिरे, चार लाल सुक्या मिरच्या, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. लसूण लक्षात ठेवा, सोलून वापरायचं नाही तर न सोलता वापरायचं आहे. मी देशी लसूण वापरलाय, तुम्ही दुसरा वापरला तरीसुद्धा लसूण शक्यतो न सोलता घ्या. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण खलबत्त्यामध्येच जाडसर ठेवून कुटून घेऊया. परत सांगते, जरी हे सर्व साहित्य तुम्ही मिक्सरला वाटून घेतलं तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय तसंच जाडसर ठेवून वाटून घ्यायचं, अजिबात बारीक असं वाटण तयार करायचं नाही. तर इथे पहा, सर्व साहित्य मी जाडसर असं वाटून घेतलंय. तुम्ही पाहू शकता पूर्ण बारीक अशी याची पेस्ट तयार केली नाहीये. इथे वाटण तयार झालंय. वाटण तयार होईपर्यंत टोमॅटोसुद्धा छान शिजले आहेत. साल अगदी सहज वेगळी होतीये, तुम्हाला मी काढूनसुद्धा दाखवते. तर इथे पहा, आणि हातानेच ही साल काढून घ्यायची आहेत. साल हाताने काढून घेण्याआधी हात स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतले आहेत, कारण हे टोमॅटो आपल्याला ज्या पाण्यामध्ये शिजवून घेतले आहेत त्याच पाण्यामध्ये मॅश करून घ्यायचे आहेत. आणि हे टोमॅटो मी हातानेच मॅश करून घेणार आहे, मॅशरचा वापर अजिबात करणार नाहीये. तर सर्वात आधी इथे अशा पद्धतीने टोमॅटोची मी सालं काढून घेते. तर इथे सर्व टोमॅटोची मी सालं काढून घेतली आहेत. आता जसं व्हिडिओमध्ये दाखवलंय ना त्या पद्धतीने ज्या पाण्यामध्ये टोमॅटो शिजवून घेतले आहेत त्याच पाण्यामध्ये हे टोमॅटो हातानेच मॅश करून घ्यायचे. टोमॅटो पूर्ण बारीक नाही झाले, थोडेसे मोठे राहिले तरीसुद्धा चालतील. तर इथे पहा, सर्व टोमॅटो पाण्यामध्ये मी मॅश करून घेतले आहेत. टोमॅटो जास्त बारीकही केले नाहीत, जास्त मोठेही ठेवले नाहीत. आता या स्टेपला जर तुम्हाला यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवायचं असेल तर वाढवू शकता.
त्यानंतर गॅस चालू करायचा आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची. मीठ आणि हळद घातल्यानंतर ती यामध्ये मिक्स करायची आणि आता या पाण्याला उकळी काढून घ्यायची. आता पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण या ठिकाणी एक फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की एक दोन चमचे यामध्ये तेल घालायचं. तर इथे पहा मी जास्त मसालेसुद्धा वापरत नाहीये आणि तेलाचं प्रमाणसुद्धा एकदम कमी आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की पाव चमचा मेथीदाणे घालायचे, एक लाल सुकी मिरची घालायची, तेरा ते चौदा कढीपत्त्याची पाने घालायची आणि त्यानंतर तयार केलेलं वाटण घालायचं आणि त्यासोबतच यामध्ये पाव चमचा हिंग घालायची. हिंग सुरुवातीला घालायची नाही, नाहीतर तेल गरम असतं त्यामुळे हिंग पूर्णपणे करपू शकते. त्यानंतर आता हे सर्व साहित्य जो आपण मसाला तयार करून घेतलाय त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. मसाला कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतला की आता यामध्ये अर्धा चमचा रसम मसाला घालायचा. रसम मसाला नसेल तर या ठिकाणी तुम्ही सांबर मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. रसम मसाला घातल्यानंतर एक अर्धा मिनटं हे परतून घ्यायचं. परफेक्ट अशी फोडणी तयार झाली आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि जे टोमॅटोचं पाणी आपण उकळायला ठेवलं होतं ते सुद्धा छान उकळलंय. आता त्यामध्ये ही तयार केलेली फोडणी घालायची. पॅनला जी फोडणी चिटकली आहे त्यामध्ये थोडीशी रसम घालायची, मिक्स करून यामध्ये घालायची. आता ही तयार फोडणी घातल्यानंतर एकदा एकसारखं यामध्ये मिक्स करून घ्यायची. तयार फोडणी रसममध्ये छान एकसारखी मिक्स करून घेतली की आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे इथे मी अर्धी वाटी चिंचेचं पाणी घेतलंय ते घालायचं. कारण यामध्ये आपण रसम मसाला घातलाय तरीही चिंचेचं पाणी घातल्याशिवाय रसम रसम लागतच नाही. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालायची. यामध्ये मी कोथिंबीर देठासहित घातली आहे. शक्यतो कोथिंबीरीच्या पानांपेक्षा कोथिंबीरीचे देठच जास्त प्रमाणात वापरायचे. चिंचेचं पाणी आणि कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एक तीन ते चार मिनटं रसम छान अशी उकळवून घ्यायची. कारण मला असं वाटतं सांबर असो किंवा रसम जेवढी जास्त वेळ तुम्ही उकळवून घ्याल, शिजवून घ्याल तेवढी त्याची चव वाढते. तर इथे पहा चार ते पाच मिनटं रसम मीडियम टू लो फ्लेमवर मी छान अशी शिजवून घेतली आहे, उकळवून घेतली आहे. तर या ठिकाणी ही रसम मी चार ते पाच लोकांसाठी बनवली आहे. तुम्ही जेवढ्या लोकांसाठी बनवायची आहे त्यानुसार सुरुवातीला जेव्हा मी सांगितलं तेव्हा पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. परफेक्ट अशी रसम तयार झाली आहे. रसम तयार होईपर्यंत मी मस्त गरमागरम भात बनवून घेतलाय, सोबत पापडही फ्राय केलेत. आता ताट वाढून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता परफेक्ट साधं सिंपल जेवण, गरमीमध्ये पोटाला थंडावा देणारं रसम राईस आणि त्यासोबत पापड. मस्त गरमागरम रसम गरमागरम भातावर टाकायची, त्यामध्ये पापड मिक्स करायचं आणि खायचं.
एवढं चविष्ट लागतं ना, तुम्ही रोज म्हटलं ना तरी बनवून खाल. तर एकदा तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये किचनमध्ये जास्त वेळ न थांबता ही मिनी थाळी नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि कसा वाटला व्हिडिओ ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि उन्हाळ्यामध्ये तयार होणाऱ्या अशा झटपट रेसिपीज पाहायच्या असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्कीच तुमच्यासोबत त्या रेसिपीजसुद्धा शेअर करेन. आणि अशाच रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या आणि नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.